नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय जीवाचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी चौघंही निघालेले असतात पनवेलच्या फार्म हाऊसवरती. जिवा मात्र टेन्शनमध्ये असतो. त्याला आठवतं की नंदिनी म्हणालेली असते, तुमचा वाढदिवस आपण पनवेलच्या फार्म हाऊसवरती साजरा करणार आहोत. त्याचबरोबर काव्याने देखील त्याला धमकी दिलेली असते. ती म्हणालेली असते की दोघांचा पास्ट मी सर्वांसमोर आणणारच आणि उद्याचा वाढदिवस आहे तो तुझ्या कायमचं लक्षात राहणार आहे आणि गिफ्ट फक्त तुलाच नाही तर आपल्या दोघांनाही उद्या गिफ्ट मिळणार आहे, हे तू बघतच राहा, अशी धमकी काव्याने त्याला दिलेली असते. तो डिस्टर्ब असतो आणि तो त्याच्या विचारांमध्ये गुंतलेला असतो. त्याला सर्व काही आठवत असतं की पनवेलच्या फार्म हाऊसवरती या दोघांच्या प्रेमाच्या खुणा तिथे असतात. या दोघांचे फोटोज तिथे फ्रेम करून लावलेले असतात. दोघांचे हार्ट शेपमध्ये फोटो आणि बाकीच्या देखील बऱ्याच आठवणी तिथे असतात. परंतु तो या कारणामुळे डिस्टर्ब असतो. आता आपल्याला पाहायला भेटते की काव्या जीवाकडे पाहत गालातल्या गालात हसते आणि जीवाकडे सतत डोकावून पाहत असते. जीवाला सारखे सारख्या त्या आठवणी आठवत असतात. जेव्हा ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली होती तेव्हा सर्वांचे फोटोज देखील तिथे आहे. त्याला घाम आलेला असतो, तो घाम पुसतो आणि तो म्हणतो की काका तिथे पोचला तर वाटच लागेल. काव्या आता जीवाला चिप्स देत असते आणि ते हळूच जीवाकडे पाहते आणि म्हणते, काय मग बड्डे बॉय, चिप्स घेणार का? तेव्हा जिवा तिला नको असं म्हणतो. तेव्हा पार्थ म्हणतो, अरे जिवा, तुझ्या आवडीचे चिप्स आहेत. तरीही जिवा आता नकारच देतो, कारण तो डिस्टर्ब असतो, तो त्याच्या टेन्शनमध्ये असतो. काव्या म्हणते की असू देत, बहुतेक ना त्यांच्या आवडीनिवडी आता बदलल्या असतील. तेव्हा जिवा काव्याकडे पाहतो. त्याचं मन त्याला खात असतं, कारण काव्याने तसा टोमणा त्याला मारलेला असतो. असं काव्या त्याला टोमणा मारत अक्षरशः टॉर्चर करण्याचा प्रयत्न करत असते. जिवा मात्र डिस्टर्ब असतो की काही करून ते फोटो आता कसे डिस्ट्रॉय करता येतील तिथे पोचल्या पोचल्या हा विचार तो करत असतो. इकडे मिथून फार्म हाऊसवरती पोचलेला असतो आणि तो त्याला खूप आनंद होतो. तो स्वतःशी हसतो आणि म्हणतो की I like this, पोचलो बाबा एकदाचं फार्म हाऊसवरती, असं म्हणून स्वतःशी बडबड करत असतो. तो म्हणतो की अरे मिथून, तू किती महिन्यांनी आलास इथे? जीवाची खोली, पार्थची खोली, गेस्ट रूम या सगळ्यांवरती अगदी धूळ चालली असणार. मिथुनराव रामगडी, तुम्ही साफसफाई करावीच लागणार आहे. I don't like this, कारण आमचे हिरो हिरोईन येणार कारमध्ये मस्तपैकी ACमध्ये आणि तुम्ही राब राब राबणं. साहेबांनी माझ्या खांद्यावरती खूप मोठी जबाबदारी दिली आहे ना, ती तर निभवावीच लागेल. हे एकदा चौघे इकडे येऊ द्यात, मग चौघांचा संसार मीच कसा मार्गी लावतो ते बघा, असं मिथुनराव स्वतःशी बोलत असतो आणि तो साफसफाई करायला आत निघून गेलेला असतो.
जिवा एकदम टेन्शनमध्ये असतो. नंदिनीला आता राहत नसतं. ती विचारते, जिवा तुम्ही ठीक आहात ना? कारण गाडीमध्ये बसल्यापासून तुम्ही काहीच बोलत नाही आहात असं म्हणून मी तुम्हाला विचारते आहे. पार्थ हसतो आणि म्हणतो, अरे तेच तर मी विचारतोय. अरे तू तर देशमुखांची शान आहेस ना, प्रवासाची जान आहेस. आता तुम्हाला सांगतो, जेव्हा जेव्हा आम्ही प्रवासाला निघतो ना, या जीवाची नेहमी भंकसच चाललेली असते, नुसत्या गप्पा चाललेल्या असतात. नंदिनी हसतच विचारते, अच्छा असं आहे का? मग पुढे पार्थ म्हणतो की याच्या जोडीला मिथुन काकाही अगदी भंगच करत असतात. नंदिनी म्हणते, अच्छा मिथुन काका, मला तरी माहितीच नव्हतं. जिवा मात्र टेन्शनमध्ये असतो. तो आता घाम पुसत असतो आणि पार्थ त्याच्याकडे खूप वेळ पाहत राहतो. त्याला विचारतो, अरे AC तर फुल आहे, तुला का घाम येतोय? जिवा थोडा गडबडलेला गोंधळलेला असतो आणि तो म्हणतो, नाही नाही, I am okay, मी ठीक आहे. नंदिनी विचारते, जिवा मला खरं सांगा, खरं तुम्हाला बरं वाटत नाही आहे का? तेव्हा काव्या लगेच म्हणते की त्यांना बरं वाटत नसेल ना पार्थ, तर पुढे मेडिकल आहे ना, प्लीज तुम्ही तिथे थांबवा, आपण त्यांच्यासाठी मेडिकल घेऊयात, म्हणजे जीवाचं हे सगळं दुखणं नाहीसं होईल. ते कशाला उगीच सहन करता करता खूपच तारांबळ उडालेली असते, असं ती त्याला म्हणते. पार्थ म्हणतो, हो हो, पुढे मेडिकल आहे ना, मी तिथे थांबवतो. जिवा म्हणतो, नाही नाही, गाडी कुठेही थांबवायची नाही, गरज नाही आहे, आपल्याला लवकरात लवकर फार्म हाऊसवरती जायचं आहे. पार्थ म्हणतो, अरे हो हो, सगळ्यात जास्त तूच एक्सायटेड आहे तिकडे जाण्यासाठी. जिवा मनातच विचार करतो, एक्सायटेड तर इथे एक्सायटेड नाही, मला इथे नाही भीतीने हार्ट अटॅक येण्याची वेळ आली आहे. काकालासुद्धा निघाल्यापासून किती वेळा फोन केले परंतु तो फोनच लागत नाही आहे, फोनच रिसीव्ह करत नाही आहे. काय चाललं आहे काय माहिती. मिथुन काकाच्या हाती जर सर्व आमचे फोटोज लागले तर प्रॉब्लेम होईल. आणि असं विचार करून हळूच काव्याकडे पाहत असतो. काव्या अगदी ॲटिट्यूडमध्येच पाहते, कारण काव्याला माहिती असतं आज काही झालं तरी रूममध्ये ज्या काही प्रेमांच्या निशाणी आहेत त्या आता सगळ्या मिथुन काका पाहणार आणि सगळ्यांना ते पुढे जाऊन पुरावे दाखवून प्रेमाचा सपोर्ट घेणार आणि आमचं प्रेम जिंकणार असं काव्याला वाटत असतं. मिथुन काका फार्म हाऊसवर पोचल्यावर साफसफाईला लागतो, गाणी वगैरे म्हणत असतो आणि तो फोन करत असतो. त्याला मानिनीला कॉल येतो आणि कॉल रिसीव्ह केल्यानंतर हॅलो वहिनी बोला, how are you? Manini म्हणते, I am fine thanks Mithun भाऊजी. मिथुन हसतो आणि म्हणतो, वहिनी फारच मोकळे दिसताय. त्यानंतर ती म्हणते की अरे हो निवांतच आहे मी, माझी काकडी आणि मी. मिथुन म्हणतो, अरे वा काकडी, मला ना काकडीची कोथिंबीर खूप आवडते, एक काम करा शेंगदाणे टाका आणि कोथिंबीर तडका मारून फेकून द्या, असं तो म्हणतो. मानिनी म्हणते, अरे नाही हो मिथुन भाऊजी, काकडीच्या चकत्या डोळ्यांवरती ठेवला आहे मी.
सेल्फ पॅम्परिंग सुरू आहे ना. त्यानंतर ती म्हणते घर अगदी रिकामं झालं आहे, त्यामुळे जरा स्वतःचे लाड करून घेतोय. मिथुन म्हणतो हो हो घर रिकामं आहे, पोरं निघाली सुद्धा, काय बोलताय, 2 तास झाले पोरं निघाली असं ती म्हणते. मिथुन म्हणतो की अहो वहिनी 2 तास झाले, तुम्ही आत्ता मला फोन करून सांगताय, हे अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा मानिनी म्हणते हो केव्हापासून मी फोन ट्राय करते, इथे रेंजच नाही आहे, तुमचा फोनच लागत नाही आहे. मिथुन म्हणतो ओके ओके, पोरं यायच्या आत मी सगळं काही आवरून टाकतो, नाहीतर आल्यावर ते मलाच बोलत राहतील. मानिनी डोक्यालाच हात लावते आणि डोळ्यावरच्या काकड्या तिने आता काढलेल्या असतात आणि म्हणते आवरायला घेते, एक मिनिट, तुम्ही सकाळपासून तिथे आहात ना, मग अजून आवरून झालं नाही? मिथुन म्हणतो अहो वहिनी सगळं आवरून झाले, वरच्या रूम आवरून झाल्या, आता फक्त हॉल बाकी आहे आणि जीवाची रूम राहिली आहे, मग सगळं डनाडन ओके होऊन जाईल. मानिनी सांगते ओके. मानिनी म्हणते छान छान मिथुन भाऊजी, मनापासून thank you, तुम्ही आहे म्हणून मी निश्चित आहे, मुलांची जबाबदारी आता तुमच्यावरच आहे, तुमच्यामुळे मला अगदी पॉझिटिव्ह वाटत आहे. जीवाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चौघांच्या नात्यामधील गुंता आता सुटून जाईल. मिथुन म्हणतो हो वहिनी सुटेल, अजिबात काळजी करू नका, नाही सुटणार म्हणजे काय, सुटणारच. मानिनी म्हणते सुटायलाच हवा यांच्या नात्याचा गुंता, कारण जीवाच्या वाढदिवसासाठी का होईना चौघांना अगदी एकत्र यायला हवंय. मिथुन म्हणतो वहिनी अगर किसी चीज को दिल से चाहो तो, असं म्हटल्याबरोबर पुढचा डायलॉग बोलणार असतो. त्याचवेळी मानिनी म्हणते हिंदी नको, शुद्ध मराठीत बोला बरं. मिथुन म्हणतो बरोबर, मातृभाषेमध्ये सांगतो वहिनी मी तुम्हाला इतकं सांगेन, आपल्याला जे वाटतं ना ते छानच होणार आहे, सुंदर होणार आहे, कमाल होणार आहे, आउटस्टँडिंग होणार आहे, मी सांगतोय तुम्हाला. मानिनी अगदी एक्सायटेड होऊन जाते आणि म्हणते पुरे पुरे आता मिथुन भाऊजी, बोलत बसू नका, आवरून घ्या असं म्हणून फोन ठेवते. आणि साफसफाईसाठी मिथुन आता जीवाच्या रूममध्ये आलेला असतो. जीवाच्या रूममध्ये आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतंय की जीवाच्या रूममध्ये आल्यानंतर तिथे लॉक असतं, त्या लॉकची की ही ड्रॉवरमध्ये ठेवलेली असते. आता तो शोधत बसतो तिथले की कुठे आहे. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की चौघंही आता तिथे पोचलेले असतात. जीवा मात्र ऑलरेडी खूप टेन्शनमध्ये असतो, त्याला काव्याचे आणि त्याचे सर्व पुरावे नष्ट करायचे असतात. उतरल्याबरोबर जीवा हा अगदी धावत पळत सुटतो, अगदी इतका घाबरून धावत पळत सुटतो की त्याला कशाचंही भान राहत नाही. काव्याला तर खूपच आनंद झालेला असतो, कारण तिला आज वाटत असतं की दोघांचं रिलेशन आज सर्वांसमोर रिव्हील होणार आहे, सर्वांना समजणार आहे की काव्या आणि जीवा यांचं एकमेकांवरती एक वर्षापासून प्रेम होतं आणि अजूनही आहे. जीवा रूम उघडतो, इतक्यात मिथुन रूम उघडतो, इतक्यात जीवा देखील वरती धावत पळत निघालेला असतो. आणि जेव्हा तो त्याच्या रूममध्ये येतो तेव्हा जीवाने लावलेले ऑलरेडीचे सर्व फोटो मिथुनने पाहिलेले असतात. जिवा आणि मिथुन आता रूममध्ये आलेले असतात. त्या दोघांचे काव्याचे आणि जीवाचे फोटो पाहून मिथुनला धक्काच बसतो. दोघांचे सर्व फोटोज आणि त्यांच्या आठवणी पाहून मिथुनला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि तो जीवाला विचारतो, अरे हे जीवा काय आहे? जीवा म्हणतो, मिथुन काका मी तुला नंतर सगळं सांगतो, पहिले आपण हे सर्व फोटोज नष्ट करूयात का प्लीज? ते येण्याच्या आत आपल्याला हे सर्व फोटोज अक्षरशः नष्ट करावे लागणार आहेत, प्लीज तू मला आधी मदत कर, असं जीवा त्याला म्हणत असतो.